आहे आणि खरोखरच ही कहाणी ऐकून आपल्या डोळ्यामध्ये देखील अश्रू आल्याशिवाय राहत नाही. आणि काय झालं पुन्हा गेल्या 2 दिवसामध्ये, तर पाऊस थांबून आता कुठे मदत देण्यात येत होती, पण पुन्हा एकदा पाऊस आला आणि पुन्हा एकदा पाऊस आल्यामुळे Nanded असेल, Parbhani असेल, Hingoli असेल, सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस झाल्यानं पुन्हा एकदा पाणी साचलं आणि मग पुढे काय घडलं बघूया.
Beed जिल्ह्यातील अतिवृष्टीनं खरीपाचा हंगाम बळीराजाच्या हातून गेलाय. Kharif पिकांच्या नुकसानाची दाहकता ड्रोनच्या माध्यमातून समोर आली आहे. Majalgaon बडेवाडीतील जिल्हा परिषदेच्या शाळेला तळ्याचं स्वरूप आलंय. शाळेतील साहित्याचं मोठं नुकसान झालं. बीडमधील नद्यांना पूर आलाय. Godavari, Sindphana, Bindusara, Manjra नद्या दुथडी भरून वाहत आहेत. Beed शहरातून वाहणाऱ्या बिंदुसरा नदी परिसरातील वस्त्यांमध्ये कमरे इतकं पाणी साचलंय. तिकडे Dharashiv जिल्ह्यातही अतिवृष्टीचा कहर सुरूच आहे. Kalamb बाजारपेठेत पाणी शिरलंय. रस्ते पाण्याखाली गेलेत. Nanded जिल्ह्याच्या Ardhapur तालुक्यालाही अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. Degaon kurada गावाला पुराच्या पाण्यानं विळखा घातला. पुराच्या पाण्यातून गावकरी दोरीच्या मदतीनं दुधाची वाहतूक करतायत. Nanded जिल्ह्यातील अतिवृष्टीचा प्राण्यांनाही फटका बसतोय. पुराच्या पाण्यात 7 म्हशी वाहून गेल्या. त्यापैकी 4 म्हशी सापडल्या आहेत, तर 3 अजूनही बेपत्ता आहेत. Nanded शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. नागरिकांना पाण्यातून वाट काढावी लागते. Parbhani च्या Palam gangakhed महामार्गावर पाणीच पाणी पाहायला मिळतंय. Kerwali च्या पुलावर गळाटी नदीच्या पुराचं पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. अतिवृष्टीमुळे Parbhani जिल्ह्यातील Soybean पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतात सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. Hingoli तील दांडे गावाला मुसळधार पावसानं झोडपलं. गावाजवळून वाहणाऱ्या ओढ्याला पूर आला असून पुराचं पाणी शेतात शिरल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय.
Hingoli च्या कुरुंदा गावात आसना नदीचं पाणी शिरलं. घरात गुडघाभर पाणी साचल्यानं संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालंय. लातूर जिल्हाही अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलाय. मांजरा, तेरणा, रेणा, तावरजा या नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
तेव्हा पुन्हा एकदा पाऊस, पुन्हा एकदा पूरजन्य स्थिती आणि त्यामुळे पुन्हा एकदा वेदना अशी स्थिती तिकडे बघायला.